नमस्कार, मी पत्रकार Anil Deshpande आणि आपण पाहता चॅनल Journalist Anil Deshpande.
संत कवी महिपती महाराज मंदिर मंदिर कलशारोहण व महाविष्णू योग सोहळा भव्य दिव्य व मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरा झाला. या प्रसंगी महंत पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनानं दहीहंडी व महाप्रसादानं सोहळ्याची सांगता झाली. हा सोहळा चार दिवसापासून चालू होता. सप्ताह काळामध्ये महंत दत्तगिरीजी महाराज वरवंडी, परमपूजनीय उद्धव महाराज मंडलिक, प्रज्ञाचक्षू मुकुंद काका जाट देवळेकर, ज्ञानेश्वर माऊली कदम अशा विविध कीर्तनकारांनी विविध सेवा दिली. विविध धार्मिक कार्यक्रम व कीर्तन सेवेमुळे परिसराला प्रति पंढरपूरचं स्वरूप आलं होतं. संत कवी महिपती महाराज देवस्थान मंडळाचे अध्यक्ष अर्जुन महाराज तनपुरे, बाळकृष्ण महाराज कांबळे, नाना महाराज गागरे व देवस्थान समिती यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न झाला. महंत जंगले महाराज शास्त्री यांनी काल्याच्या कीर्तनात भगवंताच्या विविध लीला सांगून भाविकांना मंत्रमुग्ध केलं. अध्यक्ष महंत तनपुरे महाराज म्हणाले, सोहळ्यात ज्ञानदाना व अन्नदानाचा उच्चांक झाला. देवस्थान समितीचा शब्द पूर्ण झाला आहे. सप्ताहात तालुक्यात विविध वारकरी संस्थांच्या विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. दात्यांच्या सहकार्यामुळं स्वप्नात नव्हतं ते प्रत्यक्ष कृतीत उतरलं. देवस्थानची उत्तरोत्तर प्रगती होत आहे. माळशिरस तालुक्यातील लवंग येथील विजयाताई पाटील यांनी अकरा तोळ्यांचा सोन्याचा कळस दिला. पाटील कुटुंबानं आठ लाख रुपयांची पालखी देवस्थानला भेट दिली. राजूभाऊ शेटे यांनी डिजिटल इलेक्ट्रॉनिक महिपतींचं नाव दिलं. तसंच उद्योजक दिलीप जगताप यांनी मंडप व्यवस्था तर सतीश तनपुरे यांनी काल्याच्या महाप्रसादाची व्यवस्था केली होती. संत महिपती महाराज देवस्थानचे मठाधिपती अर्जुन महाराज तनपुरे व महंत जंगले शास्त्री यांनी कलशावर पुष्पवृष्टी केली. यावेळी मोठ्या प्रमाणावर भाविक हजर होते.